नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, गॅस सिलेंडर खूपच स्वस्त झाला, जाणून घ्या आजचे ताजे दर. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, घरगुती LPG सिलेंडरच्या किमतीबाबत लोकांचा नेहमीच उत्सुकतेचा विषय असतो. स्वयंपाकघरातील हा अत्यावश्यक इंधन असल्याने त्याच्या दरातील छोटासा बदलही कुटुंबाच्या खर्चावर थेट परिणाम करतो. नोव्हेंबर 2025मध्ये LPGच्या भावामध्ये कोणतीही वाढ किंवा घट न झाल्याने ग्राहकांना काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. सध्या देशातील विविध शहरांमध्ये गॅस सिलेंडरचे दर किती आहेत याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. कुठे किंमत सर्वाधिक आहे आणि कुठे सर्वात कमी हे जाणून घेण्याची इच्छा बहुतेकांना असते. बदलत्या बाजारपेठेच्या पार्श्वभूमीवर या दराची माहिती ठेवणे आजच्या काळात आवश्यक आहे. बघा तर मंडळी, प्रमुख शहरामधील घरगुती गॅसचे दर या संदर्भात आपण सविस्तर बघूया. मुंबई 14.2 किलोच्या घरगुती LPG सिलेंडरची किंमत सध्या 852.50 रुपये असून एप्रिल 2025पासून ती बदललेली नाही. मागील वर्षात दरामध्ये सुमारे 50 रुपयांची वाढ झाली असली तरी अलीकडच्या महिन्यात किमती स्थिर आहेत. सरकारने घरगुती गॅसचे दर न वाढवल्याने ग्राहकांना काहीसा दिलासा मिळत आहे. दिल्लीत आज सिलेंडर 853 रुपये तर चेन्नईमध्ये 868.50 रुपये इतका भाव आहे. कोलकात्याचा दर 879 रुपये असून हैदराबादमध्ये तो सर्वाधिक 905 रुपये आहे. याउलट तामिळनाडूतील कृष्णागिरी येथील सर्वात स्वस्त दर 848.50 रुपये मिळत आहे. बघा तर मंडळी, व्यावसायिक सिलेंडरच्या दरात घट या संदर्भात आपण सविस्तर बघूया. घरगुती LPG सिलेंडरच्या किमती गेल्या काही महिन्यापासून स्थिर ठेवण्यात आल्या आहेत. त्यामुळे सर्वसामान्य घरांना थोडा दिलासा मिळत आहे. मात्र याउलट 19 किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरात थोडीशी घट नोंदवली गेली आहे. दिल्लीत या व्यावसायिक सिलेंडरची नवी किंमत 1590.50 इतकी आहे, जी यापूर्वीपेक्षा कमी आहे. यापूर्वी हा दर 1600 रुपयांपेक्षा जास्त होता. त्यामुळे हॉटेल, रेस्टॉरंट आणि इतर उद्योगांना काहीसा फायदा होणार आहे. मुंबईतही व्यावसायिक सिलेंडरचा भाव कमी होऊन 1542 झाला आहे. या बदलामुळे व्यावसायिक वापरकर्त्यांना किंचित आधार आराम मिळू शकतो. मागील महिन्यातच तेल विपणन कंपनींनी व्यावसायिक सिलेंडरच्या दरामध्ये 4 ते 6 रुपयांची कपात जाहीर केली होती. या निर्णयाचा थेट परिणाम विविध व्यावसायिक क्षेत्रावर झाला, कारण गॅस हा त्यांच्या दैनंदिन कामकाजातील महत्त्वाचा खर्च आहे. किमतीतील ही लहानशी घटही त्यांच्यासाठी उपयुक्त ठरते. वाढत्या उत्पन्न खर्चाच्या पार्श्वभूमीवर केलेली ही कपात उद्योगांना थोडासा दिलासा देणारी आहे. तसेच दरातील स्थिरता आणि किरकोळ कपातीमुळे बाजारातील मागणीवरही सकारात्मक परिणाम दिसून येतो. ग्राहकांना आणि व्यावसायिकांना दोघांनाही ही स्थिती कायम काही प्रमाणात फायदेशीर ठरत आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.